राज्यात महायुतीची सत्ता स्थापनेचा मुहूर्त नक्की झाल्याने आता इच्छुक आमदारांना राज्यमंत्री, मंत्री आणि पालकमंत्री पदाचे वेध लागले आहेत. त्यामुळे इच्छुक आमदार आपापल्या परीने दबावतंत्र निर्माण करून मंत्रिपदाची लॉटरी लावून घेण्याचा प्रयत्न करत आहेत. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहत आहात सागर डिजिटल. यंदा तरी आपल्याला मंत्रिपदाची किंवा पालकमंत्री पदाची लॉटरी नक्कीच लागेल अशी अपेक्षा अनेक इच्छुक आमदार व्यक्त करू लागले आहेत. विशेष म्हणजे ज्यांची दुसरी किंवा त्यापेक्षा अधिकची टर्म आहे त्या आमदारांना मंत्रिपदाचे सर्वाधिक वेध लागले आहेत. दरम्यान raigad ात पालकमंत्री पदासाठी सर्वाधिक चुरस निर्माण होणार आहे. यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या आदिती तटकरे आणि शिवसेना शिंदे गटाचे भरत गोगावले यांच्यात सर्वाधिक चुरस निर्माण झाली आहे. या दोघांपैकी कोणाच्या गळ्यात पालकमंत्री पदाची माळ पडेल हे लवकरच स्पष्ट होईल. त्याचबरोबर भाजपच्या वतीने चौथ्यांदा आमदार झालेले प्रशांत ठाकूर आणि दुसऱ्यांदा आमदार झालेले महेश बालदी हे देखील मंत्रिपदाच्या स्पर्धेत असल्याचे कळते. त्यामुळे भाजपच्या कोट्यातून कोण होणार मंत्री याची उत्सुकता आहे.